Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकमध्ये भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखान्यावर पोलिसांचा छापा, दोन जण अटकेत. नाशिक शहरात भांगेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत हा कारखाना सुरू होता. नाशिक पोलीस आयुक्तांनी या अवैध व्यवसायाचा पर्दाफाश केला असून दोघा आरोपींना ताब्यात घेतले. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. कला वैभव अपार्टमेंट, उपनगर येथे दीपक किसन वाघ वय 42 आणि सागर मधुकर गरड वय 32 हे दोघेही मोठ्या प्रमाणावर भांगेच्या गोळ्या तयार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ते ग्राइंडिंग मशीनच्या सहाय्याने भांग तयार करून त्याची विक्री करत होते. सकाळी सुमारे 7 वाजता आरोपी भांगेच्या गोळ्यांची विक्री करण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांच्यावर छापा टाकला. या कारवाईत 280 किलो 396 ग्रॅम वजनाचा भांग पोलिसांनी जप्त केला असून त्याची किंमत 2,80,396 रुपये एवढी आहे. याशिवाय भांगेच्या गोळ्या तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य जसे दोन गिरण्या, गॅस शेगड्या, पातेली आणि पॅकिंग मटेरियल जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या संपूर्ण मुद्देमालाची एकूण किंमत 6,72,198 रुपये इतकी आहे. या प्रकरणी आरोपींविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपनगर पोलीस करत असून या रॅकेटशी अजून कोणी संबंधित आहे का याचा शोध घेतला जात आहे. या कारवाईमुळे नाशिक शहरात अवैध मादक पदार्थ विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर पाऊल उचलले आहे. शहरात गुन्हेगारी प्रवृत्तीवर वचक बसावा म्हणून अशी कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलीस विभागाने स्पष्ट केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.